आपण आलोय शिरगाव फाटा येथे संत बाळूमामा स्टील सेंटर आहे, यांच्या इथं नाग निघलेला आहे. त्या दादाने आपल्याला फोन करून 10 मिनिटं झालेत आणि पकडून ठेवलेला आहे आपण येईपर्यंत नाग हा. ओके, Indian Spectacled Cobra. ठीक आहे, ठीक आहे, सोडा तुम्ही त्याला. ही बाजूला घ्या एक जण पोहतो तेवढं. जास्त दाबलेलं नाही ना ह्याला?
नाही नाही.
हो मॅच काहीच गोळी लागू नका.
नॉर्मल आपलं धरून ठेवलं. हाताकडे. हो, जात नाही होईल का आता ती खेळ तसं ही
मागणं गेले बैल उलटात गेले ती. पत्रा कापत बघा. ए सारखं माग अमित.
वाट वाट मोकळी ठेवा.
हे आता हो का असं लागणार वर आलो
तिकडे
मग
नको मैदानात काय नाही, फक्त माझी बॉटल तेवढी खोला. दाबले नाही ना जास्त? आपण शिरगाव पट्ट्यावरती हा Indian Spectacled Cobra पकडलेला आहे. भारतीय नाग विषारी जातीचा हा साप आहे, बघू शकताय. हे एक छोटंसं पिल्लूच आहे, पण हे विषानं परिपूर्ण हा साप आहे. जन्मताच ह्यांना विष असतंय, पिल्लू जन्मलंय तो इनबिल्टच त्याला विष हे निसर्गानं दिलेलं आहे. कारण त्यांच्याकडं शिकार पकडायचं तेवढं एकच साधन आहे की विष. त्यांच्या शिकारीला तो साप चावतो, त्यानंतर शिकार काही वेळानं मरते व त्यानंतर हा साप त्याला खातो. त्यामुळं ह्याला पाय वगैरे दिले नाहीत, पण निसर्गानं ती एक ह्यांना वरदान दिलेलं की ह्यांचं विष. नाग एवढा बुद्धिमान प्राणी आहे की आपलं स्वतःचं विष असं वाया जाऊन देत नाही. बऱ्याच वेळा तो डेड बाईट सुद्धा देतो, म्हणजे जर साप चावला तर काही वेळा विष सोडत नाही. एवढा बुद्धिमान प्राणी हा नाग आहे. ठीक आहे, माझी बरणी. नाग ओळखणे एकदम सोपं आहे, सर्वांना आता परिचय झालाय नाग.
शेंड्यानं सकट इटे मारतो.
मित्रांनो, आपल्याला अमित नलवडे यांचा फोन आलेला, दुकानाचे मालक आहेत. त्यांनी आपण येईपर्यंत नागाला ह्याला ठिकाणी थांबून ठेवलं होतं. दादा, कॉल केल्यापासून मी किती वेळा तिथं आलो?
10 मिनिटाच्या आत झाले.
शिरगाव ते चिंचणी हे अंतर कमीत कमी 16 किलोमीटर तरी असेल, पण हे साप वाचवण्याची जी आपली धडपड आहे त्या ह्याच्यातून अंतर लक्षात येत नाही की किती आहे. त्या ठिकाणी पोहोचणे एवढं उद्दिष्ट असते. काय म्हटलं ह्या मुलाजवळ काय?
ते लहान मुलगा झोपलेला तिथं, त्याजवळूनच गेला, जाताना दिसला ते खाली पलीकडे तर आम्हाला वाटलं धामीन आहे, पण ते नाग होता, नंतर फडी काढल्यानंतर वाघ नाग आहे.
हां बर, हां बर बर बर. हा, ह्याच्यातून एक लक्षात येतंय, हा मुलगा तिथे झोपला होता, त्याच्या शेजारून नाग गेला. पण मेन मुद्दा लक्षात घ्यायचा काय आहे, नाग स्वतःहून चावत नाही.
तोंड त्याला
जर त्याला वाटलं असतं या मुलाला चावला असता, पण अशी कुठली गोष्ट नाही. त्यामुळं तो आपल्या जीवाला धोका करायसाठी आलाय ही गोष्ट माणसानं डोक्यातून काढावी. नागाला जर धोका द्यायचा असता तर ह्या मुलाला चावला असता नाग. यासाठी साप वाचवा, निसर्गाचं रक्षण होईल. उंदीर खाऊन जो शेतकऱ्यांना नुकसान आहे ते कमी करतोय. काही वेळापूर्वीच शिरगाव फड्यावर आपण जो नाग पकडलाय त्याला इथं सामाजिक वनीकरण आहे या ठिकाणी आणून रिलीज करतोय आपण. इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आहे हा, निसर्गात रिलीज झालेला आहे.